एक आगळं वेगळं नाटक ज्याचं नाव आहे आईचा मावळला आधार. तर भजनाला सुरुवात होत आहे, तर बघूया. सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
आई वाचुनी पोर वेगळे, आई वाचुनी पोर वेगळे, नाते तुटले पार, आईचा मावळला आधार, आईचा मावळला आधार, आईचा मावळला आधार.
आई वाचुनी पोर वेगळे, आई वाचुनी पोर वेगळे, मावळला आधार, आईचा मावळला आधार, आईचा मावळला आधार, आईचा मावळला आधार.
खेळविले तू तुझ्या कुशीत,
खेळविले तू तुझ्या कुशीत,
वात्सल्याच्या प्रेम भरात,
वात्सल्याच्या प्रेम भरात.
आई दिसेना घरी ना दारी, आई दिसेना घरी ना दारी, आस कशी धरणार आईचा.
वेगळे नाते तुटले फार, मावळला आधार. आये मी आलो, आये उघड ग दरवाजा, आये उघड ग दरवाजा, आये उघड.
केवढा वेळा क्या वेळ लावलाय? आला तू?
हा आई मी आलो.
मग आज काय होता भजनात?
अगं आज आईवर भजन होता, जाम भारी, एक नंबर.
हा, चल तुला जेवायला वाढतोय.
हा हा थांब मी पाय धुतोय. हा
कुठे गेला? भर लवकर जेवायला.
हा, आई काय का केलाय जेवायला आज?
आज शुक्रवारच आहे ना, आणि डाळ निवट्या केले.
हा, काय डालीतली उठ्या, काय काय डालीतली उठ्या.
ए, ए, जा लवकर.
हा हा, एक नंबर बा, एक नंबर. हा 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 हा, काय भाजी झालं, एक नंबर, एक नंबर टेस्टी एकदम. हा, झाला जेवण झाला. हा, आज मस्त ते टाऊन जेवलो ना. डालना निमट्याही भाजी म्हणजे एकदम एक नंबर, भारी वाटला जेवण ना. हा, चल मग आता निजू दे जरा वेळ. हा, मस्त निसत्या तो उगाच. सकाळचे दृश्य.
ए लक्ष, ए लक्ष,
हवा ते तुझ्या थोडे
अरे उठ, कावळा निसतंय.
हा ना?
अरे उठ, कामावर जाय का नाही? उठ लवकर. अरे उठला का नाही? ते पाणी काढलंय मी थंडावर, उठ लवकर. अरे लक्ष,
अरे
उठ.
हा, या आहे ना, मा कपडे काही ठेवले, मा पॅन्ट टुवाल काही दिलाय.
अरे एवढा मोठा घोडा झाला तरी तुला समोर आता दिसायला लागतंय ते. तुझा बरोबर बाय लगीन झाला तर बायको बायको समोर तुला हे सांगणार आहे का आई माई आई माई आदे ना आई माई ते आदे.
मग तेच तर बाई.
तेच तर असं ये जा लवकर आंघोळ कर.
हा,
अरे झाली का नाही तयारी? टाइम झाला कामावर जायला, निघ लवकर.
आहे डबा देसल मा माय बॅग. हा, थांब.
एवढे लवकर तुझी आंघोळ झाली?
मग
तुझी आंघोळ ना म्हणजे कावल्यावानी तेव्हाच तू आवडा काला आहे.
अगं तो देव काला आहे, मी काला आला तर काय झाला?
हा चल चल घे डबा.
दे चल, मी येते. हा
नीट जा हा.
हा,
अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन. ए आई, ए आई, भिक्षा दे.
बाबा, तू आज आमची दारात
हो माई, तुझा तुला मुलगा ना फिरायला घेऊन जाणार आहे. अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन.
ए आई, आई, आज मी जाम खुश आहे.
केवढं?
अगं मला ना काशी दोन तिकीटं भेटलेत.
हा, तेव्हाच तुम्हाला बाबा बोलत होता का तुझ्या पोर तुला काहीतरी फिरायला घेऊन जाणार आहे.
कैसा बाबा
अरे तो दारावर साधू आलता, गेला तो आता.
खय तो? हा चल चल चल, बॅग भर, चल पटकन. दहाशी गाडी आहे, आम्ही बॅग घेऊन आलो.
आता लगेच, आता लगेच, अरे पण आता लगेच का?
हा दहाशी गाडी आहे, पटकन लगेच रातशी.
हा, चल चल.
ते ते माझ्या कपडा आणते, चल पटकन. हा चल. हा आता चालला आम्ही काशीला जाऊ आपण.
ही अटक एवढा भारी आहे.
तेच तर, ही आपण आता पहिल्यांदा आलं ना.
हो, मी तर पहिल्यांदाच आलोय.
हा भारी आहे, एक नंबर, एक नंबर. नाही कवडी दुखात बाई आहे, जाम पब्लिक आहे. आपल्याला दर्शन भेटत का नाही काही?
काय माहिती, मी आता पहिल्यांदाच आलाय.
हा अगं तुला माहितीये का, मला व्हीआयपी तिकीट भेटलेत. चल दर्शन घेऊ, चल पटकन. टन हर हर महादेव. हा आई आई बय बय.
मला थकवा लागलाय, पाणी दे ना पियाला.
हा
ही ही पोरी ना माझ्या लक्षाटी बरी आहे. ओ ताई, कुठच्या तुम्ही?
आम्ही पालघरच्या.
हम्म, तरी मला वाटलंच मी पालघरची.
तुम्ही कडच्या? हा का, बरं आला चल.
हा ना, मी काय म्हणते ऐक ना, तुम्ही पोरणा मला आवडला तर माझ्या पोराटी त्यांचा.
कटायचे पोरगा.
ए अटे
हा भारी आहे गड्या पोरगा.
ना ऐक ना, ना ऐक ना, तुम्ही पोरीला विचारणार पोर आवडलाय का?
अगं बाय, तू टेन्शन नको घेऊ, बाई पोरी मी शब्द बाहेर नाही मिला.
तरी पण एकदा विचार.
हा का? हा तुझी पसंत आहे.
हा ना, मी काय म्हणते त्यांच्यासाठीच लगीन लावून देऊ सर.
हा चल.
महादेव देवा, भारी बायको भेटले हा.
शुभमंगल. ए चला घरात या.
हा
ए थांबा थांबा थांबा, मग कवडून ना.
नाव घे, नाव घेणार.
चला या आता.
ए थांबा थांबा थांबा, नाव तर घेऊन दे त्यांना. नाव घ्या, नाव घ्या.
हे नाव घे ग.
ए नाव अरे घे बाई घे.
काय नाही.
काय घेऊ नाव? थांबा थांबा, घेते घेते.
हा, घे घे.
दारावर आलता साधू, दारावर आलता साधू, त्यान मागितली भिक्षा, त्यान मागितली भिक्षा, तर नवरा मिळाला माझ्या लक्षा.
ए, आता तू नाव घे.
मी काय नाव घेऊ? राणी.
बाई, हा काय प्रकार?
यो यो काय नाव घेतलं तू?
मग काय नाव घ्यायचं?
तू काय नाव घेतलं आता तू पण घे.
खाणे.
अय अंगाना पिरमाई गायली नेमीन कवा गाणी, पिरमाई गायली नेमीन कवा गाणी ना बायको भेटली म्हणा राणी.
या या आता बघते.
येऊ का आता येऊ?
हा ये ये. थू थू.
काय झालं, काय झालं?
आवडी खरं ही आवडी खरं पाहिजे बाबा का खा.
तुझ्या सकत घाल माझी तिथं माझ्या नवऱ्याला कधी आपण हांगताय.
हा हा हा
हा हांगी ना.
काय
होय होय, आईये आईये.
काय गे झाला? काय रडतय?
भाजीत जरासा मिठा काय जास्त झाला तर तुझ्या आईतून माझ्या बाबा काढला.
काय
मग तू रोज कामावर जाताय तर मला मागे चटक लावताय, मला रोज मारताय.
होया थांब. हे आहे काय काय चाललाय तुझ्या? हा मी गेल्यावर कामावर तिला रोज रोज काय काय बोलते तू? हा कसं समजते का तुला? हा
अरे सापच का बायको पाहिजे झालाय?
हा बायको पाहिजे म्हणते तू? काय काय बोलते मग तिला?
मी काय तिला काय
आजपासून तो एक गोष्ट येईल आणि काय देणार ना गपचूप खाया वयस येईल
काय दिलंय?
काहीतरी कर आता वयस येईल ना जेवण देत ना तो खाया गपचूप.
हॅलो हा आई बोल.
हॅलो बाई, बरी आहे ना तू?
हा बरी आहे मी ना, तू?
मी पण बरी आहे. जेवली का?
हो जेवली मी ना, तू जेवली का?
हो, आताच जेवली.
ना काय काय आवडेल अशी फोन केलाय तो?
अगं मला दर्शनाला जाय तर तुम्ही दोघे आतीन का?
काय जाणार आहे?
अगं काशीला.
आहे का? हा थांब मग आम्ही येतो दोघं येतो.
हा हा, विशालला हांग मला परत.
हा यांशी यांशी बोलते ना, सांगते तुला. हा हा चल ठेवते मग.
हा हा, चालेल चल. हा.
हा ओ ओ, ऐका ना.
काय ग झाला
हा ऐकून फोन केलता,
मग काय सांगितलं अजून?
देवदर्शनाला चाललंय आहे तर आपल्या दोघांना बोलवलंय काशीला.
काय चालली ती आई दिवस दर्शना काशीला? ही काशीला जाम भारी आहे, मी एकदा गेलतो.
ना आपल्या दोघांचं लग्न तयार झालं नाही का?
हा ना ग तेच तर ती काय विसरेल मी.
ना तू
हा चल मग जाऊ चल, आईला बोलव चल. बॅग घे आपली, बॅग घे पहिला, भर चल बॅग घे पहिला, बॅग घे. आई आई चल लवकर जाऊ चल पटकन,
महापौर काय चालला काय माहिती. देवा त्यांना सुखी सुखरूप नाही र.
बॅग धर. हा बघ वाटतं कवडा भारी आहे तो, जाम लोक आटत फिरतात नाही काशीला आपण आलो ना आता. हा
अरे आज कुठे चालले दोघं जोड्याने? नाही ह्या कोण?
आम्ही देवदर्शनाला चाललो.
हा हा हा, अलख निरंजन अलख निरंजन.
हा चल मग आई आता आपण ते पटापट जाऊ, आपलं व्ही I P ticket आहे ना. बाबा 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 ई काय लिहिलंय बाई, बाई बघ काय लिहिलंय, पाच दिवस देऊळ बंद राहील.
काय झालं काय झालं? केवढा?
आता ज्या जास्त पाणी पडलाय म्हणून तो देऊळ बनायचं आहे.
अरे देवा, काय फायदा नाही झाला येऊन.
हा अवडे कालातली सासू जोडीला काशीला आलो, काशी भेटली नाही.
चला मग आता घरात जाऊ.
चला आता करा.
चल
हा हा आहे ना तुम्ही दोघे हरक्याचा, तुमच्या नशीबच नाही का काशी बिशी काय नाही मिळत तुमच्या नशिबात.
तुझ्यासोबत आलो म्हणून ते आमचं नशीब खराब झालंय.
हा तर मा नाव घ्या तुम्ही, तुम्हाला सांगतो भांडणा बिंडा करू नका, ऐकत नाही तुम्ही.
झालं का दर्शन? भेटली का काशी?
हा नाही रे बाबा, पाच दिवस देऊळ पण आहे.
कशी भेटेल काशी? काशीला तर तुम्ही गोट्यात ठेवलंय ना.
काय
जा बघता ती कशी आहे काशी.
आई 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 मला जेवण कोण करत नाही का? आई आई तुम्हाला डबा पॅन्ट कोण देईल माझा?
मला पॅन्ट कोण देईल ना पाहिजे, जेवण कोण करून देईल आहे?
माझ्या कुशीतला
आई उठ काय? ए आई.
असून तू बाळ, माझ्या जीवाचा बनला तू काळ. तुझे जीवन भर पुरविले लाड, राहुनी अर्ध पोटी सांज सकाळ.
आई उठ ग.
मी तुला पाहून प्राण सोडिले रे बाळ, तुने नाही पाणी पाजिले.
आई, अगं तुला सांगितलं तू वसुलीला भांडून नको करू, तू ऐकत आहे.
जिवंतपणी कधी पुसले नाही, आता कशाला म्हणतोस आई.
तुझ्या कठीण ठेवलं ठीक आहे मी इथं, हं? आता तू मला ओढून गेली, आता ती पण आईशी घरात झाली तर मी एकटं कुठच्या जवळ बघू, कोणाच्या तोंडाजवळ बघू काय मी?
आणली नाही कधी खाण्या मिठाई, डॉक्टर गोळी नाही कसली.
ए आई.
माझ्या कुशीतला असून तू बाळ, माझ्या जीवाचा बनला तू काळ. तुझे जीवन भर पुरविले लाड, राहुनी अर्ध पोटी सांज सकाळ. मी तुला पाहून प्राण सोडिले रे बाळ, तुने नाही पाणी पाजिले. जिवंतपणी कधी पुसले नाही, आता कशाला म्हणतोस आई.